मोहिते पाटील लावणार भाजपच्या 45+च्या स्वप्नाला सुरुंग. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्याची उमेदवारी ही जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांना भाजपाने डावलल्याची भावना ही अकलूजच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे काल कार्यकर्त्यांना भेटणार होते, परंतु मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर काल मोठा घडामोडी पाहायला मिळाल्या. याच दरम्यान बाळदादा मोहिते पाटील यांनी आमचं ठरलंय, निर्णय झालाय असे अनौपचारिक गप्पा मारताना सांगितलं आणि तेच सह्याद्री न्यूज नेटवर्कच्या कॅमेऱ्यात कैद झालं. त्यापुढे बाळदादा म्हणाले की माढा, सोलापूर, बारामती आणि सातारा या 4 लोकसभा मतदारसंघात भाजपाला घालवायचं आहे. त्यांच्या या वक्तव्याने महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. एकीकडे भाजप ही एक एक जागेसाठी 3-4 वेळा सर्व्हे करत आहे. महाराष्ट्रात 45+ जागा मिळवण्याचे भाजपाचे स्वप्न आहे आणि भाजपाचे त्या स्वप्नांना सुरुंग हा मोहिते पाटील लावण्याच्या विचारात असल्याचे बाळदादा यांच्या बोलण्यावरून दिसून आलं आहे. मोहिते पाटील यांनी ठरवलं तर भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील यांची ताकद ही मोठी आहे. त्यांच्याकडे भाजपाचे उमेदवार पाडण्याइतपत त्यांची स्वतःची ही ताकद आहे. माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील यांना डावलण्याची भावना ही कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक ही धैर्यशील मोहिते पाटील यांनी लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी काल मोठा आग्रह त्यांच्याकडे धरला आहे आणि त्यातच इंडिया आघाडीचे समन्वयक असणारे शेकापचे नेते आमदार जयंत पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर विरोधक असणारे रामराजे निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर आदी मंडळी ही विजयसिंह मोहिते पाटील यांना भेटण्यासाठी काल शिवरत्नावर आल्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला होता. मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढा लोकसभेची जागा ही लढवावी असे बोलले जात असताना भाजपाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन हे दुपारनंतर काल शिवरत्नावर आले. याच दरम्यान बाळदादांना माध्यम प्रतिनिधींनी बैठकीत काय ठरलं सांगा, मुलाखत द्या म्हणून बाळदादा यांच्याकडे गेले. बाळदादांनी आमचं ठरलंय, आमचा निर्णय झाला असे म्हणत त्यासोबतच माढा, सोलापूर, बारामती आणि सातारा या ठिकाणी भाजपाला घालवणार असल्याचे सांगितल्यामुळे मोठा राजकीय भूकंप त्यांनी केला आहे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची असताना मोहिते पाटील भाजपाच्या 4 जागा पाडण्याच्या विचारात आहेत. आधीच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन सुद्धा महाराष्ट्रात भाजपाला 2019 एवढ्या देखील जागा मिळतील अशी शाश्वती दिसून येत नाही. एक एक जागेसाठी बारकावे पाहत आहे. मोहिते पाटील यांना डावलण्याची मोठी किंमत ही आता भाजपाला मोजावी लागण्याची शक्यता आहे. भाजप मोहिते पाटील यांची नाराजगी दूर कशी करतील, कसा मार्ग काढणार, मोहिते पाटील यांची समजूत काढण्यात भाजपाला यश येईल का, हे सर्व भाजपाच्या प्रयत्नावर अवलंबून असणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.